नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 2 नोव्हेंबर 2025. काल दुपारनंतर कापसाच्या दरात पुन्हा आपल्याला काही प्रमाणामध्ये मित्रांनो वाढ पाहायला मिळालेली आहे. पहा सध्या कापसाला काय मिळत आहे महाराष्ट्रात बाजारभाव. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आलेली आहे सावनेर. कापसाला आवक आलेली आहे 1500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 7000 रुपये. सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 7000 रुपये सावनेर येथे मिळालेले आहे. पुढील बाजार समिती आहे किनवट. आवक आलेली आहे कापसाला 40 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5650 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 5900 रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला 6100 रुपये. पुढील बाजार समिती आहे भद्रावती. आवक आलेली आहे कापसाला 113 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6670 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6785 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6900 रुपये. पुढील बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आलेली आहे 101 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला कापसाला 6900 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6950 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती सावनेर. आवक आलेली आहे 1100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये. सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमळनेर. आवक आलेली आहे 65 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 4500. सर्वसाधारण दर मिळाला 6950 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला कापसाला 6950 रुपये. पुढील बाजार समिती वरोरा. आवक आलेली आहे 95 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 5700 रुपये. सर्वसाधारण दर 6500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती कोपरणा. आवक आलेली आहे 800 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6200. सर्वसाधारण दर मिळाला 6500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6700 रुपये. तर मित्रांनो, असे दररोजचे कापूस बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.